खरं म्हणजे जगात आता काय चाललंय, देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय याच्यासाठी खासदार साहेब आहेत तुम्हाला सांगतील. पण ते ज्या पक्षातून उभे राहायची इच्छा त्यांची होती त्या पक्षाचे नेते आता वोट चोरी हा मुद्दा मांडायला लागले. मतांची चोरी कशी होते हे आता गेल्या काही दिवसात घराघरापर्यंत पोचलेलं. म्हणजे मनसूर चाचा, तुम्ही तपासा तुमच्या नावानं किती यादीत मतदान आहे. तुमचंच चार ठिकाणी असायचं नाही तर चार ठिकाणी असायचं आणि चार ठिकाणातलं एक तुम्ही मत करायचं आणि तुम्हाला तुमच्या मताला विरोध करणारी तीन मतं तुमच्याच नावानं दुसरीकडे पडतील, अशी आज देशात व्यवस्था आहे. आणि म्हणून एका माणसाची चार मतं, एका माणसाची चार मतदारसंघात मतं, एका माणसाची दोन शेजारच्या मतदारसंघात मतं, एका माणसाची चार राज्यामध्ये मतं, असा देखील प्रकार राहुल गांधींनी आता हुडकून काढलेला आहे. आणि म्हणून या देशात पहिल्यांदा सामान्य माणसं विचार करायला लागतात की अरे हे निकाल लागतात हे खरे आहेत का? पाच दहा हजारांना इकडे तिकडे समजू शकतो, चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजारांना जो निवडून येणार नाही तो निवडून यायला लागला. तर विक्रम दादा आपल्याला आश्चर्य वाटायला लागलं, एवढ्या मतानं कसा, एवढा लोकप्रिय बाबा स्वतःच्या गावात नाही तो सगळ्या. मला कमाल वाटते. मतांची चोरी भारतात होते हे आता देवेंद्र फडणवीसांनी देखील मान्य केलं. त्यांनी सांगितलं पृथ्वीराज चव्हाणांची तेरा मतं आहेत, त्यातली नऊ मतं दोन ठिकाणी लागलेली आहेत. म्हणजे मतांच्या यादीमध्ये गडबड आहे हे देवेंद्र फडणवीसांनाही मान्य. ते एक दिल्लीचे भाजपचे खासदार आहेत अनुराग अनु अनु त्यांनी सांगितलं की देशातल्या सहा मतदारसंघात अशा गडबडी आहेत. म्हणजे राहुल गांधी म्हणत होते ते खरं आहे. आता जर गडबडच असेल तर निवडणूक आयोगाला सगळ्यांनी दम दिला पाहिजे आणि तुमचे कार्यपद्धती सुधारा हे सांगायला पाहिजे. त्याच्याऐवजी हे भाजपवाले निवडणूक आयोगाचीच बाजू घ्यायला लागले. याचा अर्थ भाजपला सोयीचं निवडणूक आयोगाचं वर्तन आहे असा अर्थ सामान्य माणसं काढायला लागली.
आमची साधी मागणी आहे की तुम्ही आमचं आधार कार्ड आमच्या मताशी कनेक्ट करा. आमचं नाव आणि आमचं आधार कार्ड एकत्रित असेल तर तसा दुसरा एकही मत, तुम्ही म्हणता ना एक वोट एक nation, one nation one election, one nation one इलेक्शनच्या ऐवजी वन नेशन वन वोट एवढं करा.